नमस्कार, बातमी आहे एका महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यासंदर्भात. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची तयारी करण्याच्या एका बावीस वर्षीय विद्यार्थ्याला ताब्यात घेत नवीन कामठी कोतवाली नागपूर पोलिसांनी दोन गुन्ह्यांमध्ये दोन पूर्णांक पाच लाखांची यामाहा आर पंधरा आणि एक लाख साठ हजाराची पल्सर दुचाकी वाहनं जप्त केली आहे. निखिल योगेश रहांगडाले, वय बावीस वर्ष, राहणार गाडगे बाबानगर, वाठोडा, नागपूर असे आरोपी तरुणाचे नाव आहे. नागपूर कामठी मार्गावरील भाटिया लॉनमधून दुचाकी चोरीला गेली होती. या संदर्भात रीतसर तक्रार नवीन कामठी पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आली होती. या गुन्ह्याचा तपास करत असताना पोलिसांना सीसीटीव्ही फुटेज आणि गुप्त बातमीदाराच्या सहाय्याने ही माहिती मिळाली. पारडी पोलीस स्टेशन हद्दीतील लिहिगाव येथे एका गॅरेज समोर एक मोटारसायकल उभी असल्याचे पोलिसांना आढळले आणि लगेच नवीन कामठी पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत आरोपीला ताब्यात घेतले. पोलिसांनी खाक्या दाखवत आरोपीने भाटिया लॉन येथून यामाहा आर आणि नागपूर जगनाडे चौक परिसरातून मोटारसायकल चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्याकडून दोन्ही दुचाकी जप्त केल्या असून एमपीएससी अभ्यासासाठी लागणारा खर्च भागवण्यासाठी दुचाकी चोरल्याचे त्याने पोलिसांना सांगितले आहे. तर पुढील तपास नवीन कामठी पोलीस करत आहेत.